नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पांडुरंग कल्याणकर आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. भारत देशाच्या हळद उत्पादनामध्ये महाराष्ट्र राज्याचा अग्रक्रम लागतो. हळदीचं उत्पादन आणि त्याच्या विक्रीमधून शेतकऱ्यांनी आपली आर्थिक उन्नती करून घेतलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील हळद उत्पादन करणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सांगली, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांचा क्रम लागतो. आपण या व्हिडिओ लेक्चरच्या सिरीजमध्ये हळद लागवडीचे जे तंत्र आहे ते विविध व्हिडिओमधून बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण हळद लागवडीपूर्वी जमिनीवर बेड कसे पाडले जातात या संदर्भात माहिती बघणार आहोत. तरीसुद्धा आपण हे सर्व व्हिडिओ सिरीज ही पाहावी, त्याला लाईक करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं ही नम्र विनंती.
फोटो काढा तिचा. हो. उद्याला सांगता येते. हा. पहिलं पहिलं झालं ना पण. एकदा आपण तिकडे जायचं नाही. इकडे आणायला जातो. वर जायचं का इकडे जायचं? वर जायचं त्याकडे जायचं.
हळदीची लागवड करण्यासाठी हे बेड तयार करण्यात आलेले आहेत की जेणेकरून पाण्याचा निचरा जो आहे तो व्यवस्थित व्हावा. बेडवर अगोदर काही वर्षापूर्वी बेड केल्या जात नव्हते, सरळ नांगराचा तास मारून त्याच्यामध्ये हळद लावली जात होती. परंतु आता आधुनिक पद्धतीमध्ये या बेडवर हळद लावल्या जात आहे आणि त्याच्यामुळं जे आहे पाण्याचा निचरा चांगला होऊन अधिकाधिक हळद त्या ठिकाणी लागली जाते. या ठिकाणी कंजारा गावामध्ये त्र्यंबकराव कल्याणकर यांच्या शेतातील बेड जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि समोर जर आपण बघितलं थोडं बारीक तर त्या ठिकाणी महिलासुद्धा आपल्याला हळदीची लागवड करताना दिसत आहेत.